नमस्कार, Ruchira Recipes (Marathi) मध्ये आपले स्वागत आहे. आज मी ज्वारीच्या हुरड्याबरोबर खाण्यासाठी जी बनवतात चटणी ती बनवणार आहे. त्यासाठी मी कच्चे शेंगदाणे घेतले आहेत थोडेसे आणि दोन लसणाचे कांदे घेतले आहेत. lasun वापरायचा नाही, फक्त त्याची पात वापरायची आहे. अशा पद्धतीने पात कापून घ्यायची आहे. लसणाची पात बारीक कापून घ्यायची आहे. शेंगदाणे कच्चे टाकायचे आणि चवीनुसार मीठ टाकायचे. मिक्सरमध्ये थोडेसे बारीक करून घ्यायचे. असे जास्तही बारीक करायचे नाही आणि जास्तही मोठे ठेवायचे नाही. अशा पद्धतीने अवश्य एकदा चटणी तुम्ही करून पहा, खूप चविष्ट लागते. ही चटणी तुम्ही चपाती बरोबरही खाऊ शकता, लहान मुलंही आवडीने खाऊ शकतात. हुरड्याबरोबर तर खूप भारी लागते. अवश्य एकदा करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करा. धन्यवाद.